नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, आपण असा विषय घेतलेला आहे, एका शेतकऱ्यांनी भेंडी लावायची, त्याला लागवड करायची, तर तो आपण विषय घेतलेला आहे. त्याच्याकडून थोडी विचारपूस करणार आहे आपण, कशी आहे, काय, कोणत्या कंपनीची काय आहे, ते आपण त्याच्याकडून थोडीफार माहिती घेऊया. चला मग, ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडं मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, हे अशा प्रकारची इकडे मेल्चिंग आथरलेली, त्यांनी मेल्चिंग दाबून घेतलेली आहे, तर आपण त्याच्याकडून थोडी आपण हे करूया. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारची आपली मेल्चिंग आथरलेली आहे आणि अशा प्रकारची आपण दाबलेली आहे. आणि ते तिथे आपले शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याकडून आपण थोडीफार मुलाखत घेऊया नंतर. तर मित्रांनो, अशी आणि त्यांनी ठिबक आथरलं, ठिबक आथरल्याच्या नंतर त्यांनी मेल्चिंग आथरून त्याला अशी दाबून घेतलेली आहे, म्हणजे असे. आणि त्याच्यानंतर त्यांना भेंडी लावायची, उन्हाळ भेंडी आहे त्यांची, ती आपल्याला भेंडी लावायची. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची त्यांनी 15 गुंठ्यामध्ये त्यांनी भेंडी लावलेली आहे. भेंडी लावायची त्यांनी 15 गुंठे. ते पाहते तिकडून ते मेल्चिंग आथरलेली बंदी अशा अशा प्रकारची इकडे इकडे हे अशी मित्रांनो. आणि आपण आता त्या शेतकऱ्याची मुलाखत घेऊया, त्याच्याकडे कॅमेरा फिरूया. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव अनिरुद्ध विष्णू कायंदे.
हां, तर हे तुम्ही याच्यामध्ये काय लावणार आहे?
आम्ही याच्यामध्ये नामधारी कंपनीची भेंडी लावणार आहे, सिडाची.
सिडाची का? तर काय भाव याला?
याला भाव 70,000 रुपये सांगितलेला आहे कंपनीनं.
कंपनीने का?
हां.
आणि कधी लावणार याची तुम्ही आता कशी काय?
आता म्हणजे 2-3 दिवसापूर्वी आपण मल्चिंग आचून घेतली 3.5च्या बेडवरती.
3.5चा बेड आहे का?
हां, बुरशी मरण्यासाठी आपण 2-3 दिवस असंच ठेवलंय. आज आता पाणी सोडलं, उद्या याला छिद्र पाडणार आणि 2 दिवसामध्ये लागवड करणार.
हां. आणि कधी लावणार? हो का? आणि किती म्हणजे किती गुंठ्याचा प्लॉट?
15 गुंठे, जवळपास 15 गुंठे असेल, तर याच्यामध्ये क्विंटलाच्या पुढं उत्पन्न होते.
याच्यामध्ये पहिल्यांदा काय होतं?
पहिल्यामध्ये कपाशी होती.
कपाशीचा कापूस सिडाचा होता का कसं साधा होता?
नाही नाही, असा होता आपला साधा कापूस होता. म्हणजे एवढ्याच क्षेत्रामध्ये आपल्याला 5 क्विंटल कपास झालेला आहे.
हो का? म्हणजे मस्त उत्पन्न बी होतं तुम्हाला.
हा, डबल उत्पन्न काढतो, म्हणजे शेती कमी असल्यामुळे डबल उत्पन्न घेतो आम्ही.
हां. अच्छा. शेतकरी मित्रांनो बघा, मुलाखत आहे आपण घेतलेली त्या शेतकऱ्याची. तर या अशा प्रकारची त्यांनी केलेलं आहे मित्रांनो. बघा कसं आहे कसं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.